नमस्कार मित्रांनो, कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. तर आज आपण कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर एका नवीन विषयासोबत आपल्या कोर्ट कचेरी यूट्यूब चॅनलचे ॲडमिन कैलासजी नाईक साहेब यांच्यासोबत भेटणार आहोत. तर आजचा विषय असा आहे की कोणते खरेदीखत रद्द करून मागण्याची गरज नाही.
गरज नाही. तर नमस्कार मित्रांनो, मी advocate Kailas Naik, admin court Kacheri platform. तर आपल्या सर्वांना माहीत आहे की एखादी मिळकत असते आणि ती मिळकत कुटुंबातील एका प्रमुखाच्या नावाने असते. गावडे साहेब, जरी मिळकत एकाच्या नावाने असली तरी त्या मिळकतीमध्ये त्या कुटुंबातील अनेकांचे हिस्से असतात. जसं की मिळकत वडिलार्जित असेल, मिळकत एकत्र कुटुंबाची असेल किंवा मिळकत एकत्र कुटुंबाच्या उत्पन्नातून खरेदी घेतलेली असेल. अशा प्रकारची कोणतीही मिळकत जर असेल तर ती एकत्र कुटुंबाची मिळकत होते. आणि अशी मिळकत जेव्हा एकाच्या नावावर आहे आणि नावावर असल्यामुळं माझा त्या मिळकतीमध्ये हिस्सा आहे उदाहरणार्थ, आणि माझा हिस्सा बुडवण्याच्या हेतूनं काय होतं की त्या मिळकतीचं खरेदी खत करून दिलं जातं संपूर्ण क्षेत्राचं. वास्तविक त्या खरेदी देणाराला ते संपूर्ण क्षेत्र खरेदी देण्याचा हक्क अधिकार नसतो, तरीही उतार्यावर नाव असल्याचा गैरफायदा घेऊन तो व्यक्ती काय करतो की संपूर्ण क्षेत्र खरेदी देतो. आणि गंमत अशी आहे गावडे साहेब की ते खरेदी खत देत असताना रक्कम कमी ठरलेली असते, रक्कम कमी घेतलेली असते, परंतु ज्याचा त्या मिळकतीमध्ये हिस्सा आहे त्याला कोर्ट कचेरी महागात पडावी म्हणून सल्ले घेतले जातात आणि लाखो रुपये किमतीचं खरेदी खत केलं जातं, त्याला स्टॅम्प ड्युटी दिली जाते. उदाहरणार्थ मिळकतीचा व्यवहार दहा लाखाचा असेल तर खरेदी खत हे वीस लाख तीस लाखाचं केलं जातं. म्हणजे जेव्हा एखादी व्यक्ती माझा हिस्सा मिळावा म्हणून जाते आणि त्या व्यक्तीला ते खरेदी खत रद्द ठरवून मागायचं असेल तर त्याला त्या खरेदीच्या जी रक्कम आहे त्या रकमेवर स्टॅम्प ड्युटी द्यावी लागावी. आणि आपण पाहतो की साधारणपणे एक लाख रुपयाला सहा हजार रुपये स्टॅम्प ड्युटी आहे. आणि जेव्हा अशा प्रकारचं डिक्लरेशन मागितलं जातं त्याच्यामध्ये वेगवेगळी फी जी आहे ती कॅल्क्युलेट होती, जशी रक्कम वाढेल तशी कोर्ट फी कमी होते. परंतु अक्षरशः जेव्हा अशी वीस वीस लाख रुपयाची खरेदी खतं केली जातात त्यावेळी गावडे साहेब अगदी लाखो रुपये खर्च येतो जेव्हा ते खरेदी खत रद्द ठरवून मिळण्यासाठी आपण माननीय न्यायालयामध्ये दावा करतो आणि सिनियर डिव्हिजन कोर्टामध्ये तो दावा चालतो. पाच लाखापर्यंत ज्युनियर डिव्हिजन कोर्टाला अधिकार क्षेत्र आहे, आपल्याला माहीत आहे. तर अशा प्रकारचं जे खरेदी खत आहे ते रद्द ठरवून मागणी करायचं म्हणजे त्या जमिनीची जवळपास अर्धी किंमत जी आहे ती कोर्ट कचेरीलाच जाते आणि त्यानंतर मग निकाल लागणार, या सगळ्या गोष्टी कॉम्प्लिकेशन. आणि अशा वेळी एक जनरली जो दावा दाखल करतो, ज्याचा हिस्सा आहे तो व्यक्ती, तो म्हणजे मी अमुक मिळकतीचा मालक आहे किंवा अमुक मिळकतीपैकी अमुक क्षेत्र माझ्या मालकी व प्रत्यक्ष कब्जे वहिवाटीचे आहे असं ठरवून जाहीर होऊन मिळावं. स्पेसिफिक रिलीफ ॲक्ट खाली आपण डिक्लरेशनचा सूट करतो, ज्याला इंग्रजीमध्ये डिक्लरेशन सूट असं म्हणतात. परंतु काय गफलत होत होती की whether mere declaration suit is maintainable without cancelling the sale deed. जे प्रॉपर्टीचं ते अलायनेशन झालेलं आहे, ती प्रॉपर्टी जी अलायनेट झालेली आहे, जी ट्रान्सफर झालेली आहे, ते तो दस्त रजिस्टर आहे. आणि तो दस्त रजिस्टर असल्यामुळं, कारण एकदा दस्त रजिस्टर झाला की अशी मान्यता आहे की जोपर्यंत तो रद्द केला जात नाही सक्षम कोर्टाने, सक्षम न्यायालयाने, तोपर्यंत त्याला कायदेशीर महत्त्व आहे. मग असा जो कायदेशीर हा गुंता आहे, या गुंत्यामध्ये फक्त डिक्लरेशन मागावं की मी या मिळकतीचा मालक आहे किंवा एखादी पर्टिक्युलर मिळकत ही माझ्या मालकीची आहे एवढ्यापुरतं आपण डिक्लरेशन मागावं, तर ते खरेदी खत का रद्द ठरवून मागितलं नाही, अशा प्रकारचं ऑब्जेक्शन समोरची पार्टी घेणार. आणि त्या समोरच्या पार्टीचं असंही म्हणणं असणार की माझं तर रजिस्टर खरेदी खत आहे आणि unless and until my sale deed is declare null and void the plaintiff will not get any share. म्हणजे ज्यांनी दावा दाखल केला आहे त्याचा त्याच्यामध्ये काही हक्क नाही, हिस्सा नाही, त्याला काही राईट नाही, कारण माझं सेल डीड आहे आणि ते रद्द केलेलं नाही. अशा गुंत्यामध्ये नुकताच तेवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी माननीय सर्वोच्च न्यायालयाचा एक महत्त्वपूर्ण असा न्यायनिर्णय आलेला आहे आणि त्या न्यायनिर्णयाच्या अनुषंगाने आपण बोलणार आहोत. कारण ही जी क्रिटिकल अशी सिच्युएशन निर्माण होते की जेव्हा माझ्या हक्काची मिळकत, माझ्या हिश्श्याची मिळकत किंवा कधीकधी संपूर्ण माझी मिळकत असते ती परस्परच खरेदी खत देऊन टाकली जाते आणि त्या खरेदीच्या आधारे तो खरेदीदार जो आहे तो कब्जा घालण्याचा प्रयत्न करतो. जेव्हा आपण कोर्टामध्ये येतो, मनाईचा दावा घेऊन येतो, डिक्लरेशनचा सूट घेऊन येतो, तेव्हा त्या दाव्यामध्ये हमखास समोरून ऑब्जेक्शन येतं की यांनी खरेदी खताबद्दल डिक्लरेशन मागितलं नाही आणि हे खरेदी खत जे आहे हे अनचॅलेंज्ड आहे, हे रजिस्टर दस्त आहे, ह्याचं डिक्लरेशन मागितलेलं नाही, त्यामुळे दावा चालू शकत नाही. तर या गोष्टींना क्लिअर कर करत असताना एक केस जे आहे हुसेन अहमद चौधरी विरुद्ध हबीबूब हबीबूब रहमान. मी ज्युनियर वकील मित्रांसाठी केसचं नाव पुन्हा एकदा रिपीट करतोय की हुसेन अहमद चौधरी विरुद्ध हबीबूब हबीबुर रहमान आणि या केसचा जो न्यायनिर्णय आहे तो तेवीस एप्रिल दोन हजार पंचवीसला झालेला आहे. माननीय सर्वोच्च न्यायालयाचा हा न्यायनिर्णय आणि या केसमध्ये माननीय सर्वोच्च न्यायालयाने असं म्हटलेलं आहे की जर एखाद्या पार्टीनं, म्हणजे वादी ज्याला आपण म्हणतो, जो दावा दाखल करतो, त्याने जर का मी एखाद्या मिळकतीचा मालक आहे असं ठरवून होऊन ठराव होऊन मिळण्यासाठीचा दावा दाखल केला असेल, म्हणजे suit for declaration of title, suit for declaration of his own title, अशा प्रकारचा जर दावा दाखल केलेला असेल तर त्या दाव्यामध्ये जे खरेदी खत झालेला आहे आणि ज्या खरेदी खतामध्ये तो पार्टी नाही, जे खरेदी खत त्याच्या परस्पर झालेलं आहे, त्याला अंधारात ठेवून झालेला आहे, तर त्या खरेदी खत डिक्लरेशन मागण्याची गरज नाही. डिक्लरेशन कशाचं? तर ते खरेदी खत बेकायदेशीर आहे, नल अँड व्हॉइड आहे, हे मागण्याची गरज नाही. आता गावडे साहेब, आपण पाहू शकता की या निकालाचा एवढा फायदा असा होणार आहे की ते खरेदी खत रद्द ठरवून मागण्यासाठी जी कोर्ट फी स्टॅम्प द्यावा लागत होता तो त्याच्यामध्ये वाचणार आहे. म्हणजे एखाद्या मिळकतीचं खरेदी खत झालेलं असेल, ते खरेदी खत तुमच्या परस्पर झालेलं असेल, तुम्ही त्या खरेदी खतामध्ये पार्टी नसाल तर ते खरेदी खत डिक्लरेशन म्हणजे ते खरेदी खत रद्द ठरवून मागण्याची गरज नाही आणि तुम्ही त्या मिळकतीचे मालक आहात असा दावा चालू शकतो without declaration of that particular sale deed that the that the sale deed is illegal.
मित्रांनो, आता आपण नाईक वकील साहेबांकडून कोणते खरेदीखत रद्द करून मागायची गरज नाही आहे याबाबत सविस्तर माहिती पाहिली व सर्वोच्च न्यायालयाने त्याबाबत काय सांगितले हे देखील आपण पाहिलेले आहे. तर आमच्या असेच वेगवेगळ्या कायदेविषयक माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व कोर्ट कचेरी ऑफिशियल इंस्टाग्राम व फेसबुक पेजला फॉलो करा.